जालक मरने यानी कि यानी बाल उचारे कि सरया पक्षण थे नामे जी ये क्यों उचारे वो सहमत सरकार वो तो तेरे आंचे को तू वाले तुमने ये सरकार देवेंद्र जी चाले कि चलती है इन्हें दोगे बटे जाओ इन्हें दोगे चालू चले अब आप क्या कर रहे हो हम ताना बोलने लगा कुछ को काही दाखवता ते सांगायचा अर्थ असे केलं ते संस्थेकरता ज्या करता काढता नाही ते काढल्या हेच काम संचालक मंडळात आहे

समोरच्याशी तळा करून किल्ले करायचा सुद्धा जरी डोक्यामध्ये विचार आला होता तर तुम्हाला ज्या दिवशी वाटेल विद्यार्थी मित्रांनो या दिवशी मनामध्ये हाच विचार ठेवा कि मी जाईल मी संघर्ष करेन आणि पुढे जाईल आणि आमदार झालोय हे असे तिथे झालोय ठीक आहे आमच्या जातीला सगळे लोक शिळे दुष्काळ पडला तरी शिळे नाही पडला तरी शिळे आमचा धंदा आहे

प्रताप कॉलेजच्या या प्रांगणामध्ये ज्या शेर लोकांनी एवढा आपल्याकडचा वैभव उभं आहे त्याच्यापासून कोणी कलेक्टर व्हावा कोणी फोजदार व्हावा कोणी डॉक्टर व्हावा कोणी वकील व्हावा याची तर फॅक्टरी मागच्या काळापासून सुरू आहे पण पुढे चालू राहावी अशी अपेक्षा आहे नाही जमलं आमच्या नाही Thank <laughs> you.